नमस्कार रसिक हो, मी लेखिका कवयित्री सौ कल्पना बंब आपल्यासमोर एक कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे काव्यातून कोडे. रोज सकाळी उठल्यावर ऐकण्यास मिळे भक्तिगीत. रोज सकाळी उठल्यावर ऐकण्यास मिळे भक्तिगीत. वेगवेगळे कार्यक्रम सादर, वेगवेगळे कार्यक्रम सादर. माझी जडली त्यावर प्रीत, माझी जडली त्यावर प्रीत. जुनी गाणी श्रवण करून, जुनी गाणी श्रवण करून अंतर्मनास खूप होई हर्ष, अंतर्मनास खूप होई हर्ष. नवी गाणी ऐकत असता, नवी गाणी ऐकत असता त्याला करावा लागतो स्पर्श, त्याला करावा लागतो स्पर्श. महिलांसाठी असे सखी सहेली, महिलांसाठी असे सखी सहेली. मुलांसाठी मॅच बालगीत आहे, मुलांसाठी मॅच बालगीत आहे. मोठ्यांसाठी बातम्या त्याचे नाव, मोठ्यांसाठी बातम्या त्याचे नाव. रेडिओ आहे सदैव मनी राहे, त्याचे नाव रेडिओ आहे सदैव मनी राहे, सदैव मनी राहे, सदैव मनी राहे. आपल्याला माझी कविता आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करणे, कमेंट्स करणे न विसरता करणे. धन्यवाद.